एक मिनिट सर्वांनी स्तब्ध उभा राहा आणि नंतर पुष्पवर्षाव करू. त्यांचं स्मरण करा. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. घ्या आरती घ्या. हे चिदान देगा देवा तुझा विसरण व्हावा, गुण गाईन आवडी हेच माझी सर्व जोड. झाली मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हा, घालावे आम्हा सुखे घालावे. योगी अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगे रुक्माई दिसते विशोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले गा, त्या देवाये प्रेमा उद्धरे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवली कंठी, कासे पितांबर करतुललाटी, देव सुरवर नित्येची भेटी, गरुड हनुमंत सर्व वेदाती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. आषाढी कार्तिकी भक्त येती, चंद्रभागे माझे स्नान ती करती, दर्शने रामा तया होय मुक्ती, विश्वासी नामदेव पावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, शेवटी साधू संत म्हणो वेरिला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी ही तरणे नती कोणी अवतार पांडुरंग, नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा शेवटी साधू संत म्हणो वेरिला माझा आरती ज्ञान राजा. हे प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले रामायणाधणी, चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा शेवटी साधू संत म्हणो वेदिला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा. महा हे तुकी धातुनेसी ब्रह्मा तुकाशी आले म्हणून रामेश्वरी, चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवे घाली लोटांगण वंदित
डोळ्यान पाय रोप तुझे
विठ्ठल रखुमाई रखुमाई विठ्ठल. हीच भावी माझी आस, जन्मजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुकोणे देहारी. संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ, पंढरीचा वारकरी वारी चुकोणे देहारी. चंद्रभागे स्नान तुका मागे दाहीचे दान, पंढरीचा वारकरी वारी चुकोणे देहारी. विठ्ठल विठ्ठल. अकल भविष्य व्हावे तया कुळा माझ्या सकळा हरीचे दासा. कल्पनेची बाधा न कोणी काळी, संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजेसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी. नामावणी तया सावे कल्याण, ज्या मुखी निदान पांडुरंग. मागणी ते एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाय पांडुरंगा. या संतासी निर्वी समज दे, अनेक तुझे काय न मागू आता. तुका म्हणे आता उदार तू होई, मज ठेवी पाये संताची. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु धोंडोपंत महाराज की जय. सद्गुरु शिवलाल स्वामी महाराज की जय.